पण हातीन लागले एवढा.
दर्शन.
Naral वाय आणि मग कुचू कुचू समजायचं मारला लागला थोडा नाही तर अंगीत या.
दाखव करू का व्हिडिओ कॉल?
इकडून एवढी हा ते व्हिडिओज पाठवून त्याले.
त्याला एवढंच पाठवून देतो आम्ही.
बरोबर.
हे झाली इरीची दिशा, म्हणजे पाणी इकडे आहे असं मशीन सांगायला. हा, आपण कुणीकडे जरी केलं तर ती दिशा दाखवते की बा या दिशेला पाणी आहे, या दिशेला.
हो. हां. हो ना, हो ना.
आता जसं आपण चालत गेलो की पाण्याची जर झरा पायाखाली आला वाहिनी तर तिथे फिरू लागते.
हां. हं, हो ना.
तर माझ्याखाली ही 1 इंचीची वाहिनी आहे.
हं, हं,
आणखी पुढे गेलो की मग दुसरी वाहिनी पायाखाली आली की ते पुन्हा फिरू लागते. आता ही एक वाहिनी आहे अर्ध्या इंचाची, त्याच्यावर दाखवते.
हं.
आणखी पुढे गेलो की ही अर्ध्यापेक्षा कमीची वाहिनी आहे थोडी.
कमी झाली. हां.
तर हे पाणी 3 झरे गावाकडून यायले आणि 2 झरे इकडं तांड्याकडे चालले.
हां. हो.
एकूण 5 झऱ्याचं जॉईंट आहे, म्हणजे एका गोल घनगडीमध्ये 5 झरे एका जागी आलेले आहे.
हं. हां, इथं.
हां, आता हे झालं अर्धा इंचीचं पाणी या झऱ्यावरचं.
हं. हो.
आणि जसं आपण विहिरीच्या गोल घनगडीत गेलो की ते मग इथं पाण्याचा साठा आहे चांगला खाली, हे झालं पॉईंट त्याचा.
हो. हं.
आता जास्त पाणी
तर इथं पाणी खूप आहे, म्हणजे साचलेलं आहे खाली.
हं.
मधातला भाग आहे ते.
मधातला.
हां, हे सेंटर झालं मधातला, त्याच्याने इथं खूप फिरते.
हो ना. हं.
तर इथं 5 झऱ्यांचं जॉईंट होणार आहे, 5 झरे एकत्र आलेले ह्या 30 बाय 30 मध्ये.
हो. हं.
तर हे पॉईंट तुमच्या एरियात या शेतातलं सगळ्यात चांगलं चांगलंच आहे. असं आहे, सेव करणार आहे.
ठेव.
असं आहे बापू. आता आलं.